तर मित्रांनो नमस्कार. पारू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इकडे आता आदित्यची कंप्लेंट करण्यासाठी आदित्य डायरेक्टली अहिल्याच्या घरी जातो आणि तो अहिल्याला असंही म्हणतो की अहिल्या मॅडम, तुम्ही जे त्या ड्रीम प्रोजेक्टसाठी जे पंचवीस लाख रुपये दिले होते ना, आदित्य तर काय माझ्याकडे ते पैसे घेऊन आलाच नाही. मला असं वाटते तो ना ते पैसे घेऊन पळूनच गेला. आणि मग श्रीकांत आणि अहिल्याला तर आश्चर्यच वाटतं. त्यावेळी लगेचच अहिल्या म्हणू लागती, तुम्ही असं टेन्शन घेऊ नका, कारण की ना आदित्यवर माझा पूर्ण विश्वास आहे, कारण की तो असं करूच शकत नाही. त्यावेळी लगेच दिशा मध्येच बोलते आणि म्हणू लागते, एक सासू मॉम, असं कसं तुम्ही लग विसरून गेलात का? आदित्यने थोड्या वेळापूर्वीच प्रीतमला फोन करून नाही सांगितले का त्याच्या त्या आजीची तब्येत खूपच बिघडली आहे, मला असं वाटतंय त्या प्रोजेक्टचे पैसे ना सगळे काही त्या आजीलाच लावले असतील त्याने. त्यानंतर तर अहिल्या आणि श्रीकांत दिशाकडे रागानेच बघू लागता. मग त्यानंतर तो आदित्यचा बॉस म्हणू लागतो की अहिल्या मॅडम तुम्ही काहीही करा पण लवकरात लवकर त्या आदित्यला इथं बोलून घ्या. मग त्यावेळी अहिल्या म्हणू लागते की तुम्हीच फोन करून त्याला बोलवून घ्या. त्यानंतर तो आदित्यचा बॉस आदित्यला फोन करतो आणि त्याला लगेचच बोलवून घेत असतो. त्यावेळी आदित्य लगेचच तिथे येतो आणि मग त्यानंतर त्याचा तो बॉस अहिल्याला म्हणू लागतो की मी म्हणलं होतं ना अहिल्या मॅडम तुम्हाला याच्यावर अजिबात विश्वास ठेवूच नका, कारण की याला जर ते काम करायचं असतं ना त्यांनी ते पैसे आणून दिले असते आणि आत्तापर्यंत प्रोजेक्टला सुरुवातही झाली असती. त्यावेळी आदित्य म्हणू लागतो की सर मी तुम्हाला म्हणलं होतं ना माझी एक इमर्जन्सी काम आहे, मी त्याच्यामधून फ्री झालो की मी तुमच्याकडे येतच, पण तुम्हाला काही गरजच नव्हती ना हे सगळं करण्याची. त्यावेळी दिशा म्हणू लागते की आदित्य मला खरं खरं सांग, तू ते प्रोजेक्टचे सगळे काही पैसे आहेत तू त्या म्हाताऱ्या आजीच्या उपचारासाठीच घेतले आहेत ना. आणि मग त्यानंतर आदित्य तर दिशावर खूपच चिडतो आणि तिला म्हणूही लागतो की हे सगळं बोलण्याची ना काहीच गरज नाही. त्यानंतर आईलाही आदित्यला म्हणू लागते, आदित्य तुला खरंच या अशा गोष्टीसाठी पैसे हवे होते तर तू आम्हाला म्हणायचं ना, कारण की अशा ब बिझनेसचे वगैरे पैसे ना घरी यूज करायचे नसते. त्यावेळी आदित्य म्हणू लागतो, मी ना त्या पैशाला हात पण लावलेला नाही आहे, मी ना असा चुकीचा गैरसमज करून घेऊच नका, कारण की ना आजीच्या उपचारासाठी ना मी कुठूनही पैसे आणू शकतो. त्यावेळी आता दिशा मध्येच म्हणू लागते, काय रे आदित्य मग तू आजीच्या उपचारासाठी पैसे कुठून आणलेत? त्यावेळी आदित्य म्हणू लागतो, मी ना माझ्या बायकोचे दागिने गहाण ठेवले आणि चाळीतल्या लोकांनी ना मला खूप सारी मदतही केली आहे. पण आता त्यावेळी आदित्य म्हणू लागतो, खरं तर ना तुम्हाला या गोष्टीची ना काहीच गरज नाही, मी माझ्या आजीच्या उपचारासाठी कुठूनही पैसे आणू शकतो. आणि खरं तर ना तुम्ही त्या चाळीतल्या लोकांच्या भावना, त्यांनी केलेली मदत तुम्ही हे बंगल्यातले लोक कुठं समजू शकता. आणि त्यावेळी मग दिशा तर आदित्यकडे रागानेच बघू लागते. मग त्यानंतर आदित्यने त्याच्याच एका चाळीतल्या मित्राला फोन केलेला असतो की मला काहीतरी पैशाची मदत आहे, तू करशील का? आणि मग त्याचा तो मित्र डायरेक्टली म्हणत असतो तू आता आदित्य किर्लोस्कर राहिलेला नाहीये, त्यामुळे मी तुला मदत करू शकत नाही. आदित्यला तर खरं तर ना त्याच्याकडून अशा प्रश्न उत्तराची अपेक्षाच नव्हती, पण मात्र त्यावेळी आदित्य तर खूपच खचून जातो. त्यावेळी पारू म्हणू लागते की आदित्य सर तुम्ही ना अजिबातच काळजी करू नका, कारण की आपण दोघे मिळून काहीतरी करू, आजीच्या उपचारासाठी आपण कुठूनही पैसे आणू. त्यावेळी पारू म्हणू लागते, आदित्य सर माझे दागिने आहेत ना, तुम्ही ते टाका आणि पैसे घेऊन या, मग त्याच्यात थोडाफार तरी आजीचा उपचार होईल. आणि मग चाळीतले लोकही लाग जमेल तेवढी मदत करू लागले. आदित्य मात्र त्यावेळी ते पैसे घ्यायला नकार देत असतो, कारण की तो म्हणू लागतो, नाही तुम्ही ना खरंच मला मदत करू नका, मी आजीसाठी कुठूनही आणि कसाही पैसा कमवून आणीन. पण त्यावेळी त्या चाळीतले लोक म्हणू लागतात, अरे आदित्य असं काय करतोय, ती काय तुझ्या एकट्याचीच आजी आहे का? जेव्हा तू या चाळीत नव्हता ना आजीनं आमचीही खूप सोय घेतली आहे, आम्हाला पण खरंच ना खूप जीव लावलेला आहे, त्यामुळे ती आमची आजी आहे. आणि मग त्यावेळी सगळे चाळीतले लोक थोडे थोडे करून पैसे देतात आणि मग त्यानंतर आदित्य हे सगळा घडलेला प्रकार तिथे अहिल्या आणि त्यांना सांगत असतो. आणि मग थोड्या वेळात त्यांनी ते पंचवीस लाख रुपये आणलेले असते, त्याच्या तो मित्राला फोन म्हणजे आतमध्ये बोलवतो अभिषेकला आणि ते पैसे देऊ लागतो. त्यावेळी आदित्य म्हणू लागतो, पण प्लीज इथून पुढे ना माझ्या अशा प्रा प्रामाणिकपणावर ना संशय अजिबात घेऊ नका. मग त्यानंतर आदित्य मात्र तिथून निरोप घेऊन बाहेर पडतो. त्याच्यासोबत आदित्य अभिषेक पण येत असतो. त्यावेळी अहिल्या म्हणू लागते, आता तुम्हाला तुमचे पैसे मिळाले आहेत ना, तुम्ही आता लगेचच प्रोजेक्टला सुरुवात करा आणि असं बिगर गुन्ह्याने कुणावरही संशय घेऊ नका. त्यानंतर त्याचा तो बॉस तिथून लगेच प्रोजेक्टच्या कामासाठी जात असतो. त्यानंतर आदित्य आणि अभिषेक बाहेर पडता क्षणी त्यांना लगेच प्रीतम दिसतो. प्रीतम दिसला की लगेच आदित्य पळतच जाऊन त्याला मिठी मारतो. त्यावेळी प्रीतम म्हणू लागतो, काय रे दादा तू इकडे काय करतोय? आणि मग जो काही घरामध्ये घडलेला प्रकार असतो आदित्य तो सगळा प्रीतमला सांगू लागतो. मग नेहमीप्रमाणेच प्रीतम म्हणू लागतो, अरे दादा आई तुझ्यासोबत अशी कशी वागू शकते, तिला कसं कळत नाही. त्यावेळी आदित्य म्हणू लागतो, अरे प्रीतम याच्यामध्ये ना आईची काहीच चूक नाही, कारण की ते पैसे ना मी वेळेत माझ्या बॉसकडे घेऊन जायला हवे होते. खरं तर ना यात माझीच चूक आहे, त्या आजीच्या आजारपणामुळे मला ते पैसे वेळेत घेऊन जाता नाही आले. त्यावेळी प्रीतम म्हणू लागतो, बरं झालं दादा त्या आजीवरून आठवलं, तू म्हणला होता ना त्या आजीच्या लेकाचा आणि नातवाचा शोध घे, खरं तर ना मला त्याचा पत्ता मिळाला आहे. आजीचा नातू आणि तो लेक कधी परदेशामध्ये गेलेच नव्हते, ते मुंबईमध्येच आहे. त्यावेळी आदित्य म्हणू लागतो, त्या आजीचा मुलगा जर मुंबईत राहतो तर मग तो आजीला आतापर्यंत भेटायला का नसेल आला? त्यावेळी प्रीतम म्हणू लागतो, दादा हे बघ मला हे बाकीच्या गोष्टी तर माहीत नाही, पण मी तुला त्यांचा ॲड्रेस देतो, तू लवकरात लवकर त्यांना जाऊन भेट. दुसरीकडे पारू मात्र आजीजवळच बसलेली असती. डॉक्टर मात्र आजींना चेक करत असतात. जेव्हा डॉक्टर आजींना चेक करतात तेव्हा आजीची तब्येत मात्र पहिल्यापेक्षा नॉर्मल झालेली असते. त्यावेळी डॉक्टर म्हणू शक लागतो की आता आजीची तब्येत ना खरंच खूप छान आहे, तुम्ही यांना घरी घेऊन जाऊ शकता. त्यावेळी पारू तर खूपच खुश होते आणि ही आनंदाची बातमी आदित्यला सांगण्यासाठी त्याला फोनही करत असते. पारूनं आदित्यला फोन केला की आदित्य आणि अभिषेक लगेच तिकडे जाण्यासाठी निघत असतात. त्यावर आजीला पारू म्हणू लागते, आजी आता आपण घरी जाणार आहोत, तुला जे सूप आवडतंय ना मी आता ते दररोज तुला बनवून देईल. त्यावेळी आजीलाही खूप छान वाटत असतं.
दुसरीकडे प्रीतम नेहमीसारखा घरात जातो आणि अहिल्याला जे नाही ते बोलू लागतो. त्यावेळी प्रीतम बोलू लागतो, काय गं आई, दादावर थोडा तरी विश्वास ठेवायचा ना, तू अशी कशी आई आहेस ग, स्वतःच्या मुलावर थोडा तरी विश्वास ठेवत नाहीये. आणि मग त्यावेळी श्रीकांत बोलू लागतो की प्रीतम, तू ना आता काहीच बोलू नको, कारण की तुला जो काही घडलेला प्रकार आहे ना तो अजिबात माहितीच नाही. त्यावेळी प्रीतम मात्र ऐकायला तयारच नसतो, तो मात्र त्याचं काही बोलणं थांबवतच नसतो. आणि मग त्यावेळी प्रियाही तिथे येते, तिला तर खूपच भीती वाटत असते प्रीतमनं आईंसोबत वेडंवाकडं बोलू नये. त्यावेळी मग आईला म्हणू लागते, हे बघ प्रीतम, माझा ना माझ्या मुलावर पूर्ण विश्वास आहे, मला खात्री होती की माझा आदित्यनं या प्रोजेक्टच्या पैशांना हातही लावणार नाही, पण माणसाला ना वेळ काही करायला भाग पाडते, त्याच्यामुळेच मी आदित्यला सावध केला आहे, मी बाकी काहीच केलेलं नाही आहे. आणि मग त्यावेळी अहिल्या प्रीतमला म्हणू लागते, मला ना त्याचा तो स्वाभिमान आहे का नाही तोही चेक करायचा होता, म्हणून मी हे सगळं बोलले आहे. आणि मग मला त्याच्यानंतर त्याचं जो माणसं आहेत ना, तो त्याच्या कंपनीत काम करतो, त्यांचा ना आदित्यवरचा विश्वास थोडासा डगमगला होता. मला ना फक्त तो गैरसमज आणि त्याचा विश्वास परत मिळवून द्यायचा होता आणि गैरसमज दूर करायचा होता, म्हणून हे सगळं काही मी केलं आहे. आणि मग त्यानंतर प्रीतमच्या असं लक्षात येतं, खरंच यार आपली त्याची चूक त्याच्या लक्षात येते आणि मग तो प्रीतम शांत बसतो. मग प्रीतम अहिल्याची माफीही मागू लागतो, पण अहिल्या मात्र त्याच्यावर खूपच चिडलेली असते, नाराज झालेली असते. त्यानंतर मग प्रीतम खाली मान घालूनच त्याच्या त्याच्या रूममध्ये निघून जातो. दुसरीकडे मारुती त्याच्या घरामध्ये एकटाच बसलेला असतो. पारूने आदित्यनं जे काही केलं, जे काही घडलेला प्रकार आहे सतत त्याला आठवू लागतो आणि तो खरंच खूप खचून गेलेला असतो. आणि मग तेवढ्याच वेळात पारू मात्र जेवणाचं ताट घेऊन येते. त्याला असं जसं काही स्वप्नात देखील दिसत असतं, त्याला असं वाटत असतं की माझी पारू माझ्यासाठी जेवणाचं ताट घेऊन आली आहे. मग कुठं तो भानावर येतो आणि त्याला असं समजतं की आपल्यासमोर आपली मुलगी पारू नाही तर ती सावित्री आहे. आणि मग तर काय त्याचा चेहराच पडतो आणि त्याची परिस्थिती तर खूपच वाईट झालेली असते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. So bye.